तो विचार म्हणजे की आपल्या या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेला हरेक जातीचा, हरेक धर्माचा, हरेक पंथाचा, हरेक संप्रदायाचा मावळा आपल्यावर होणाऱ्या मोगलांच्या अन्यायाविरुद्ध पेटून उभा राहिला तर आपल्या या महाराष्ट्राच्या मातीमध्येच स्वराज्य उभं राहू शकतं, ही भावना तत्कालीन समाजाच्या तळागाळापर्यंत ज्या मातेनं नेऊन पोहोचवली त्या महान माता म्हणजे स्वराज्य संकल्पिका, राजमाता, राष्ट्रमाता, जगतमाता, विश्वमाता जिजाऊ मासाहेब यांच्या अलौकिक त्यागामुळे चालत आलेलं एक अलौकिक रत्न की ज्या महापुरुषाने वयाच्या 16व्या वर्षी 17वं शतक चालू असताना खऱ्या अर्थानं 350 वर्षाची गुलामगिरी बाजूला सारून आपल्या 12 मावळ प्रदेशातील 18 पगड जातींच्या सवगण्यांना एकत्रित केलं आणि खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या मातीत सर्वप्रथम शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, दीनदलितांचं, गोरगरिबांचं, बहुजनांचं, किंबहुना 18 पगड जातीचं स्वतंत्र असं हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. ते स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज हे सुद्धा इतिहास सांगत नाही, परंतु चारित्र्य आणि पराक्रम आपल्या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आला तो केवळ आणि केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने जन्माला आला.
एकच राजा
इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला, शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर,
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
हे सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, रयतेसाठी वार छेडले आपल्या निधड्या छातीवर,
आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर.
साधपणाने लढले मावळे भरोसाच्या राजावर, साधपणाने लढले मावळे भरोसाच्या राजावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
या 16व्या शतकात एक तारा चमकला, या 16व्या शतकात एक तारा चमकला. जिजाऊच्या पोटी राजा शिवाजी जन्मला, जिजाऊच्या पोटी राजा शिवाजी जन्मला, जिजाऊच्या पोटी राजा शिवाजी जन्मला. जिजाऊच्या पोटी राजा शिवाजी जन्मला. जन्मला, जन्मला.